नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय इंग्रजी प्रथम सत्र परीक्षा 2024-25साठी ही प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 50 गुणांची आहे. या प्रश्नपत्रिकेमध्ये सर्व उत्तरे व्यवस्थित स्पष्ट केलेली आहेत, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण प्रश्नपत्रिका पाहू. प्रश्नपत्रिकेवर नेम ऑफ the student, विद्यार्थ्याचे नाव लिहायचे आहे. नेम ऑफ the school, शाळेचे नाव, रोल नंबर, डिव्हिजन, एकूण मार्क्स दिलेले आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचे अपडेट लवकर मिळतील. Question number 1, listen and write. ऐकून 10 शब्द लिहायचे आहेत. शिक्षक तुम्हाला शब्द सांगतील आणि त्यांचे स्पेलिंग व्यवस्थित लिहायचं आहे. Question number 2, read the following passage carefully. पॅसेजचं वाचन करून व्यवस्थित उत्तरे लिहायचे आहेत. ऑप्शन नंबर सी याचं उत्तर आहे.
संपूर्ण प्रश्नपत्रिका झालेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.